चौंडी गावी किमया अशी झाली हो, बाल अहिल्या जन्माला आली. माणकोजी शिंदे पाटील धनगर, व्यवसायात शेळ्या मेंढ्या राखणारे, गाव चावडीत रोज जाणारे, न्याय निवाडा गावाचा करणारे. सुशीलाबाई शिंदे जोडीला अशी जो जोडी दोघांची जमली हो, बाल अहिल्या जन्माला आली. सुख होत संसारात, दिसान दिस होत सरत, वंशवेल होता फुलत, नऊ महिने नऊ दिवस भरत. उगवली छान सकाळ, उगवली छान सकाळ, शुभ वार्ता गावात साऱ्या कळ. अशा अहिल्याचा जन्म सतराशे पंचवीस साली झाला हो, अहिल्याबाई ती आली जन्माला. वाच्या अवघड खानाचा भंडारा शोभतो कपाळाला, थाप मार डिंबाड्या तुझ्या गजा ढोलाला. अन सुंबरान मांडल सोयरान मांडल, सुंबरान कुणाला सोयरान कुणाला, काशीलिंगाला माझ्या पांढरीच्या देवाला, वासे अवघड खानाला देवाचरण वंदन. अहो माझ्या या वर्गाला अहिल्याच्या जीवन गाथेला सुरुवात एक तेला आणि चित्त द्याव शब्दाला. बाल बघावयात, बाल बघावयात, अहिल्या या बाळाला, अहिल्या या बाळाला.
छंद बघा जगला या छंद बघा जगला, बापा बघा बरोबर जाल्या मेंढ्यात जाऊन. बाबा याच्या बघा या जवळ सीना नदी त्या नदीच्या काठावर जाऊन वाळूची त्या शिवलिंग शिवलिंग बघून. मुक्या बघा करीत या मुक्या बघा करीत, वाळूतच खेळत या वाळूतच खेळत. रामा असणारी बालाईल्या चमडी गावाला आई बापाच्या लाडात, आई बापाच्या प्रेमात लागली वाढायला. चार पाच वर्षाचं बाळ झाल्या बापा बरोबर त्यावेळेला
तर निघून जायचं बाबरे सीना नदी आता काटाला त्या वाळूमध्ये जायची, वाळूची पिंड तयार ब्रेका आता करायची.
ईश्वराची पिंडी म्हणतात तिला, महादेवाची पिंडी तयार करायची, महादेवाची पूजा करायची, असा लहानपणापासून तिला छंद जडला त्यावेळेला.
आणि बाबरे लाली होती चंदाच्या पाय देऊ लाली होती ब्रेका आता करायला.
दररोज संध्याकाळ वेळेला बालमैत्रिणी घ्यायच्या संगतीला आणि मारुतीच्या देवळात त्यावेळेला
तर निघून जायचं ब्रेका आता दर्शनाला.
तेल वात लावण्यासाठी निघून जायचं देवाच्या देवळाला. असा नित्यक्रम आईलेचा चालला. एवढ्यात मात्र त्या टायमाला
तर कुण्या एका बाबरे आता दिवसाला
पुणे एका दिवसाला पुणे एका दिवसाला थोरले बाजीराव पेशवे मल्हारराव होळकर चौदी गावी मुक्कामी निघून त्या आल्यात बाळावरती बसल्यावर तात्याजी पंतानव या दोन माणसांना दंडवत घातलाव.
होळकर.
एक दिवस थोरले बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर घोड्यावरती बसून चौंडी गावी त्यावेळेला
तर निघून आले बाबरे आता जायला.
या दोन भल्या माणसांना पाहिल्याबरोबर ताताजी पंतांनी दंडवत घातला. एवढ्यात बाल अहिल्या मारुतीच्या देवळातून बाहेर यायला.
तर बाहेर बाबरे आता पडायला बाल आईल्याला नेत्राणी आणि ब्रेका आता बघायला.
थांबा थांबा तात्या म्हणून लागली हाक मारायला. निघून गेली तात्याजी पंताजवळ लागली बोलायला.
तर तात्याजी पंताला ब्रेका आईल्या ब्रेका बोलायला.
अहो थांबा थांबा, हे तुम्ही काय करता? कोण आहेत माणसं ही? कुणा पुढे झुकायचं नाही, कुणा पुढे वाकायचं नाही, हेच तर तुम्ही आम्हाला शिकवलं आणि तुम्ही स्वतः लोटंगण का लागलाय कसं घालायला?
म्हणून आली होती बायला आईल्या ब्रेका आता बोलायला.
न एवढं बघा तात्याजी या पंतावर अहिल्या त्या देवीला बोलायला लाग. तू गप्प बैसव. एवढं ऐकल्यावर बाजीराव पेशवेवर बोलायला लाग. बोलू द्या त्या या पोरीला, कुणाची आहे ही पोरव? मराठा का नाही धनगर? एवढं बघा ऐकल्यावर. तात्याजी पंत लागले बोलायला, पोरी गबस. त्यावेळी बाजीराव पेशवे म्हणाले, बोलू द्या बोलू द्या पोरीला, कुणाची पोर मराठा का? तर नाही नाही धनगर. एवढं ऐकल्याबरोबर त्यावेळेला
तर आले होते ब्रेका आता बोलायला.
बाजीराव पेशवे मल्हारराव होळकरांना लागले बोलायला, खरोखर असणारी मुलगी तुम्हाला सुन शोभल त्या टायमाला.
तर बोलाय कोण बाबरे ब्रेका आता घ्यायला.
मल्हारराव नुसते हसले. त्यावेळी बाजीराव पेशव्यांनी तात्याजींना सांगून त्यावेळेला
तर आले होते ब्रेका आता बोलायला.
नमान कुजी शिंद्याला शिंद्याला बोलावून घेतलं. अहिल्याच्या लग्नाची लग्नाची दोन्ही सुरू केली.
ए मानकोजी शिंदे या शिंदे भीम ताई गोड बोलत बोलत. मानकोजी शिंदेना बोलवून घेतलं. तिथं येताच अहिल्याच्या लग्नाची बोलणी सुरू केली. ऐकलं आणि मानकोजी शिंदे म्हणले, हे सोयरीक आमच्यानं नाही रेटायची.
असे बोल बाबरे ऐकून ब्रेका घ्यायला.
एवढं ऐकलं आणि पेशवे लागले बोलायला, चिंता करू नका, सर्व लग्नाचा काय असेल तो खर्च त्यावेळेला.
तर आम्हीच बाबरी करतो असे लागले होतं मानकोजी शिंद्याना ब्रेका बोलायला.
मल्हाररावांचा असणारा मुलगा खंडू त्याच्याबरोबर अहिल्याचं लग्न ठरवलं. सर्व खर्च पेशव्यांनी केला त्यावेळेला.
आणि झाले होते बाबर लग्न तयार करायला.
हे लग्न कुठं झालं त्या टायमाला?
झालं ब्रेका तासायला.
आणि पुणे बघा शहराला शनिवार वाड्याला, बघा धामधुमीत लग्न बघा सोहळा, बघा पडला काळ बघा पडला, गाविया बघाव लग्नाला छत्रपती शाहू का बघाया महाराज. उपस्थितच या होते वधूया बघाव वराला. मोठ्या धामधुमीत थाटामाटात पेशव्यांनी शनिवार वाड्यात हे लग्न लावून दिलं त्यावेळेला.
तेरे पुणे शहराला शनिवार वाड्याला बाळाईल्याचं लग्न लावलं ब्रेका तासायला.
या लग्नासाठी छत्रपती राजे शाहू महाराज सुद्धा उपस्थित होते. ज्यावेळी वधूवर त्यांचं दर्शन घ्यायला आलं त्यावेळी
त्यावेळी काय बाबर बेकार आता घडायला.
आनंदाने आशीर्वाद तर दिला, पण शाहू राजांनी या अहिल्याला माहेरपणासाठी म्हणून महेश्वर गाव आणि चोळी बांगडीसाठी चोळी हे गाव त्यावेळी आंदोलन दिलं. त्यावेळी
तर ही दोन गावं बाबरे शाहूराजीने आंदन दिली ब्रेका तासायला.
असा या बाल अहिल्याचा आठव्या वर्षी खंडोजी बरोबर मोठ्या थाटामाटात विवाह झाला आणि ही शिंदे घराण्याची असणारी मुलगी होळकर घराण्याची सून झाली.
झाली ब्रेका तासायला.
असा असणारा हा अहिल्याचा लग्न सोहळा पार पडल्यानंतर ही बाल अहिल्या त्यावेळेला
तर लागली होती काही बाबरे आता बोलायला.
आपल्या असणाऱ्या होणाऱ्या पती बरोबर त्या टायमाला
तर लागली होती बाबरी वाता स्वतः करायला.
आणि निघून गेली या बघा, निघून गेली या होळगावाला आणि बघा होळगावाला. होळगावात बघा होळगावात बाला अहिल्याने बघा बाला अहिल्या.
ए सासू सासरा बघा सासू सासरा त्यांना आई वडिला प्रमाण मानून राहू लागली बघा राहू लागली एवढ्या वेळेत मल्हारराव होळकर. असणारी बाल अहिल्या सासू सासरा पण त्यांना आई वडील मानून त्या वेळेला
तर लागले होते बाबरे वाटचाला करायला.
लागली होती संसारी राहायला. बाल अहिल्या वय आहे आठ वर्षे, पण असं असताना ह्या अहिल्यामध्ये असणारी धमक त्या वेळेला
तेरे बाबरे मोठे धमकायल्याच्या अंगी ब्रेका तासायला
तीच धमक मल्हाररावाने ओळखली आणि मल्हाररावाने त्या बाला अहिल्याला
लागले होते ब्रेका ता बोलायला.
घोड्यावर बसवायला घोड्यावर बसवायला तलवार फिरवायला तलवार फिरवायला. युद्ध बघा नीतीच, युद्ध बघा नीतीच, शिक्षण देऊ लागला, शिक्षण देऊ लागला. अशी बाल अहिल्या, अशी बाल अहिल्या सर्व बघा क्षेत्रात पारंगत झाली. या अहिल्याला हर एक गोष्टीचं शिक्षण दिलं मल्हाररावांनी आणि प्रत्येक क्षेत्रात त्यावेळेला
तर लागली होती बायला हुशार ब्रेका ता करायला.
तरबेज केली. सांगली जिल्हा वाळवा तालुक्याला इतिहास झाला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला. हा मूळ नाव त्यांचे ऐका, रामचंद्र महादेव डांगे बर का. आषाढी शुद्ध एकादशीला तीस जून एकोणीसशे छत्तीस सालाला इस्लामपूर गावामध्ये, इस्लामपूर गावामध्ये हा उदय झाला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला रे. त्यावेळचे शिक्षण खास झाले होते अकरावी पास. बारा वर्षे शेती केली, प्रगतील शेती उदयाला आली. जनसंघामधून तेव्हा जनसंघामधून तेव्हा सुरुवात राजकारणाला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला रे. सांगली जिल्हा बनले अध्यक्ष, साडेतीन महिने प्रदेश उपाध्यक्ष. अशा वेळी आणीबाणीत कार्य केले भूमिगत. झाली तेव्हा त्या नाटक झाली तेव्हा त्या नाटक कारावासाला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला रे. समिती अध्यक्ष पंढरपूर, अध्यक्षपद भूषविले तिथं खर. अनेक जिल्ह्याचा प्रवास करून मिळवला अनुभव जीवनभर. जिवंतपणी या ढाण्या वाघाला, जिवंतपणी या ढाण्या वाघाला मुजरा मानाटा रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला रे. नित्य नित्य गुरु घरी भाव गुरुच्या चरणावरी, वासिखानाचे कृपा श्री शाहीर महादेव रचना करी. शब्द जोडून शब्दाला, शब्द जोडून शब्दाला प्रास गाईला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला रे. इस्लामपुरात ढाण्या वाघ जन्माला आला. आता यानंतर समाज प्रबोधन. सध्याचं युग धावतं युग आणि मोबाईलचं युग, पण असणारी सध्याची तरुण तरुण पिढी जी आहे
होय. हा. व्यसनाच्या आहारी चाललेली आहे.
याला कुठेतरी आळा बसावा म्हणून जरा ऐकून घे माझ्या भावा, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा.
हा.
जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा.
रोज खाऊन रिमझिम पान, सारं तोंडाचं झालंय घाण.
रोज रिमझिम पान खाऊन
सगळं तोंड घाण झालेलं असतंय.
हा
चार चौकात गेला की मग तुझ्या तोंडाचा वास कोणी घ्यावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. विमल कोल्हापुरी आयरण. काय काय प्रकार आहेत पाहिलं का?
विमल कोल्हापुरी आणि आयर्न
हे सगळं मिक्स पुडीत चालायचं आणि तोंड भरून.
करायचं, हातावर घासायचं, खायचं.
म्हणून म्हणले विमल कोल्हापुरी आयरण, जगणं अवघड सोपं झालंय मरण.
बघा या व्यसनानं
जगणं अवघड झालंय,
आणि मरणं मात्र सोपं झालं.
कारण या व्यसनामुळं थोडीफार कसं तब्येत बिघडली की मग उचलायचा आणि आणि दवाखान्यात नेल्यानंतर मग त्याला तिथं लावली या ऑक्सिजनची हवा, खाऊ नको कोल्हापुरी मावा.
दवाखान्यात टाकायचा.
खाऊन रोज जोमात, जडली व्याधी गेला कोमात.
त्या व्यसनानं त्या पात्राला सर्व व्याधी चढलेली असती, कोम्यात जातो.
आणि एक दिवस हा भाकर मग कोमात गेला. ऑक्सिजनची हवा फक्त सलाईन सारखं हाय म्हणायला, पण एवढं सगळं करून काय उपयोग आहे का?
होय, हा काहीच नाही.
म्हणून सांगणं यातनं एक आपल्याला संदेश काय द्यायचा आहे,
आपल्याला जर चांगलं जगायचं असेल
आणि हा जर देह बनवायचा असेल तर व्यायामाने हा देह बनवावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा.
हा
वाचून गावात अवघड खाण, शाहीर महादेव करतो कवन. लोकशाहीराचा संदेश घ्यावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. सुंदरानया मांडल छत्रपती या किल्ल्यात, कोल्हापूर जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात.
हातकणंगले तालुका आणि हातकणंगले तालुका कनिष्ठ महाविद्यालयात कनिष्ठ महाविद्यालयात जनजागृती सोळावर सोळा बघा चालका. देवाचरण वंदून आणि पाया देवाच्या पडून गंगा माझ्या माया बाप मारी गोंधळ.
या ठिकाणी सादरीकरण झालेला.